सो आता आपल्याला टेस्ट ड्राईव्हसाठी गाडी मिळालेली आहे आणि ते म्हटलं की जवळपास तुम्ही एक तास चालू शकता आणि शंभर किलोमीटरपर्यंत तुम्ही एका तासात तुम्हाला वापस यायचं आहे.
बिल्डिंग आणि कपडे पण किती वाळवलेत, असं वाटत आहे आपल्या इकडलेच जास्ती लोक राहतात आहे.
हम्म. हम्म.
वाटत नाही रे हा रोड बघून जर्मनीतला रोड आहे म्हणून. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, रजतचं ड्रायव्हिंग लायसन्स आलेलं आहे फायनली. खूप वर्षांपासूनचा विचार सुरू होता ड्रायव्हिंग लायसन्स काढायचं आहे. मग काढण्यासाठी जी संपूर्ण जी प्रोसेस आहे त्याला वेळ लागला, भरपूर पैसे पण त्याच्यामध्ये गेले ऑलमोस्ट. जसं की कालच्या व्हिडिओमध्ये रजतने तुम्हाला सांगितलं, सगळे प्रोसेस तुम्हाला समजून सांगितली. तर ऑलमोस्ट चार लाख रुपये आणि पाच सहा महिने त्याच्यामध्ये गेले. तर लेंदी प्रोसेस आहे सगळ्या गोष्टींसाठी. तर ऑफकोर्स आता आम्ही कार शोधत आहोत, कार घ्यायची आहे तो विचार करतो आहोत. तर रजत बऱ्याच ठिकाणी जाऊन आला आहे, कार बघून आलेला आहे. त्यातल्या दोन ठिकाणच्या कार त्याला प्रचंड आवडल्यात आणि त्यामुळे त्यांनी मला दोन दिवस असा वेळ काढून आम्ही अपॉइंटमेंट वगैरे घेऊन त्या ठिकाणी पोहोचलो. तर आजचा संपूर्ण ब्लॉग जो आहे तो एका दिवशी शूट केलेला नसून दोन दिवसाचा शूट केलेला ब्लॉग आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण नवीन असाल चॅनलवर तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. तर आता आम्ही जस्ट चाललो आहे टेस्ट ड्राईव्ह करायसाठी या कारमध्ये. गेट सेट रेडी, चला जाऊया.
सो आता आपल्याला टेस्ट ड्राईव्हसाठी गाडी मिळालेली आहे आणि ते म्हटलं की जवळपास तुम्ही एक तास चालू शकता आणि शंभर किलोमीटरपर्यंत तुम्ही एका तासात तुम्हाला वापस यायचं आहे. तर मी म्हटलं की ओके, परफेक्ट. तर आता त्यांनी मला थोडंसं लिटल बिट, कारण मी फर्स्ट टाइम बी एम डब्ल्यू चालवतो, मी याच्या आधी चालवलेली नाही आहे कधी बी एम डब्ल्यू आणि मी ऑडी वगैरे चालवली आहे. तर जास्त त्यांनी थोडेसे आणि महागाची गाडी आहे तर थोडेसे फंक्शन्स वगैरे एक्स्ट्रा आहे, पण बेसिक फंक्शन त्यांनी मला सांगितले जे महत्त्वाचे आहेत. आणि
बाकी कॉन्ट्रॅक्ट वगैरे साईन करून घेतला प्रॉपर <laughs> की इन केस ऑफ काही झालं तर तुम्हाला सगळं हे करावं लागेल म्हणून.
हां, येस, एक्झॅक्टली.
बट मी फर्स्ट टाइम बसत आहे रजत ड्राईव्ह करत असताना गाडी. तर चला जाऊया आपण टेस्ट ड्राईव्ह करायला. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला, मागे आमचे जॅकेट्स वगैरे ठेवलेले आहेत आणि रजत ड्राईव्ह करतोय. आणि हे आहे काय म्हणते त्याला,
सनरूफ.
आणि वरती छान सनरूफ पण आहे. बघू.
आता हायवेला असेल, झाडाच्या मागे वगैरे लपलं असेल काही दिसत नाही, बट अदरवाईज मोस्टली ते घेऊन घेतं.
हां हां. तर या रोडची स्पीड लिमिट आहे पन्नास. सेन्स
युजली जर्मनीमध्ये, युरोपमध्ये असंच आहे की सिटीमध्ये जेव्हा पण तुम्ही गाडी चालवता तर तुमची स्पीड लिमिट असते पन्नास, आणि जेव्हा तुम्ही
हायवे.
हां आणि एकदम जिथं रेसिडेन्शियल एरिया, जिथं लोकं राहतात तिथे वगैरे थर्टी झोन म्हणतात त्याला, तिथे तीसच्या स्पीडने जाऊ द्यायची. आणि बाकी हायवेला वगैरे तर मोस्टली असं म्हणतात की बऱ्याचशा हायवेजला स्पीड लिमिट नसते, पण काही याला असते पण. तर ती मॅक्सिमम असं म्हणतात की युजली हायवेला तुम्ही एकशे वीस पर्यंत वगैरे चालवा.
बिल्डिंग आणि कपडे पण किती वाळवलेत.
हो ना.
असं वाटत आहे आपल्या इकडलेच जास्ती लोक राहतात आहे, इंडिया, पाकिस्तान, एशियन कंट्रीतले. ऑलमोस्ट भरपूर कंट्री, भरपूर खिडक्यांमध्ये हे आहेत,
कपडे वाळत टाकले ना बाहेर.
कपडे वाळत टाकलेत बाहेर.
हम्म.
पण हे गावातले रोड असतील नाही?
हम्म.
वाटत नाही रे हा रोड बघून जर्मनीतला रोड आहे म्हणून.
आता रिव्हर्स घेतली ना तर यांच्याकडे तर कॅमेरा नाही, आता कॅमेरा कॅमेरा तर दिसतील.
हां हां दिसत ते है ना. हम्म. बघा मंडळी, जर्मनीतील रोड सगळेच एकदम क्लासी नसतात. गावाकडचे असे रोड राहते जे अजून पण डेव्हलप नाही झाले आहेत. आलोय आम्ही रिटर्न आता, मस्त टेस्ट ड्राईव्ह करून बढिया वाटलं, एक नंबर. कसं वाटलं रजत तुला?
मज्जा आली, मज्जा आली, मज्जा आली.
एकदम रजत म्हटलं की एकदम मक्खन आहे गाडी, खूपच छान आहे. बघू आता पहिले पार्क करून घेतो, आतमध्ये गेल्यानंतर बोलू आणि बघू. इकडे बघ ना, नकली स्माईल. तर बेसिकली आम्ही आता चाललो आहे दुसऱ्या गाडीचा टेस्ट ड्राईव्ह करायला. तर चला, रजत आतमध्ये बसलेला आहे, बघू आतमध्ये जाऊन.
तर आता ॲक्च्युली आम्ही एका दुसऱ्या शोरूममध्ये आलो होतो दुसऱ्या मॉडेलची टेस्ट ड्राईव्ह घ्यायला आणि माझं हे फिक्स होतं की मला कुठलं कंपनीचं कुठलं मॉडेल घ्यायचं आहे ते तर माझं फिक्स होतं. त्यामुळे त्याच्याशी रिलेटेडच मी सगळे जे आहे त्या कार्स बघत होतो आणि कुठल्या शोरूममध्ये टेस्ट ड्राईव्ह अवेलेबल आहे लवकर ते शोधत होतो. कारण इथे टेस्ट ड्राईव्हसाठी वगैरे आणि गाडी बघायला यासाठी पण अपॉइंटमेंट्स वगैरे घेऊन याव्या लागतात. त्यासाठी जी अर्लिएस्ट पॉसिबल अपॉइंटमेंट होती ती घेऊन आम्ही इथे आलो आहे. आणि जसं आपल्या इकडे असतं की कस्टमरच एकदम देव वगैरे सारखं समजतात, तसं इथे नाही आहे. बेसिक आले, मला गोष्टी समजून सांगितलं, लायसन्सची कॉपी त्यांनी आपल्याजवळ ठेवून घेतली, एक बेसिक कॉन्ट्रॅक्ट साईन करून घेतला माझ्याकडनं. मी टेस्ट ड्राईव्हला जातो आहे सो that गाडीला काही झालं वगैरे तर ते कवर राहील. आणि गाडी आम्हाला बेसिक फंक्शनॅलिटी समजून सांगितली आणि मला गाडी ड्रायव्हिंगसाठी देऊन दिली. ही कशी वाटते गाडी तुला?
मस्त वाटत आहे ही पण.
कालपेक्षा जास्ती चांगली वाटते.
हम्म.
गावात, हा दुसऱ्या गावात चाललो पण आपण.
दुसऱ्या गावात चाललो ना आता आपण.
हे बघ, हा जो बोर्ड आहे ना येलो, हा सिटी एंडचा आहे.
हम्म.
आता दुसरी सिटी सात किलोमीटरवर आहे.
ओके Okay.
Now the speed limit is hundred.
<laughs>
किती दाखवते हा? सत्तर. ओके, बोला. तर आता इथे आलेलो आहे आम्ही आणि मला जायचं आहे हायवेवर आता टेस्ट ड्राईव्ह घ्यायला. आणि रुपल म्हणते की मी नाही येत हायवेवर, तर मी जाईल. आणि आम्ही जिथनं निघालो ना ॲक्च्युली तिथपर्यंत, त्या सिटीपर्यंतच आम्ही दुसऱ्या गावात आलो आहे. तर मला परत त्या गावात जायचं आहे, तिथे यू टर्न मारून परत मला यायचं, सो that मी हायवेने जाईल आणि हायवेने येईल.
आणि इथे खूप छान छान शॉप्स आहेत वेगळे वेगळे.
हा एक्झॅक्टली. बाहेर पाऊस चालू झाला आहे.
आणि नेमकं आता पाऊस आणि थोडा थोडा स्नो होतोय.
तर ठीक आहे, बघू म्हणजे.
हा, आता थोडं थोडं स्नो परत येतोय कारण फील्स लाईक मायनस दोन वगैरे टेम्परेचर, तर त्यामुळे.
हा हा त्याच्यामुळे स्नो पण होतोय. एनिवे चला, मी शॉपिंग करते माझ्या बाळासोबत <laughs> आणि रजत येतो हायवेला, हायवेवर जाऊन टेस्ट ड्राईव्ह करून आणि नंतर तुमच्यासोबत एक्सपिरियन्स शेअर करतो.
येस, चालतंय. <laughs> येस.
तर मी आली आहे, रजत आला आहे रिटर्न आणि ते पार्किंगमध्ये लावली आहे त्यांनी गाडी आणि मला कॉल करतोय. आणि हे ओपन करा साहेब, ओपन करा ओपन. <laughs> मी काही नाही, सॉक्स घेतले नॉर्मल. चल ना तर. अरे मी ओपनच कर म्हणताय रजत तुला.
अरे मला ऐकू नाही आलं ना आज.
हा, कसं वाटलं तुला?
मस्त वाटलं.
ठीक आहे, मी काही शॉपिंग नाही केली कारण छोटंसं वूलवर्थ होतं ते, फक्त सॉक्स घेतले माझ्यासाठी.
व्हेरी गुड. ओके, चल तू आत.
कसं वाटलं तुला हायवेवर फर्स्ट टाइम ड्राईव्ह करून?
एक नंबर, भारी आहे, मजा आली.
मजा आली ना?
हा
आणि या कारमध्ये बॅक कॅमेरा असल्यामुळे छान दिसतं असं ना, आहे छान.
हा रिअर व्ह्यू आहे.
चला रिटर्न. हंड्रेडच्या स्पीडने चाललो बाबा आम्ही हायवेवरून पहिल्यांदा रजत गाडी ड्राईव्ह करत असताना. याच्या अगोदर आपण कारने गेलो आहे का? हायवेवरून गेलो आहे.
हा, आपण गेलो म्हटलं काय झालं याला, कसं चालवत आहे?
हा हो हा, असं का चालवत आहे गाडी
काय माहिती.
आडवी तिडवी? बरोबर नाही चालवत आहे. खरं सांगायचं झालं तर आम्हाला दोन्ही गाड्या खूप आवडल्या. त्यातली कोणती गाडी आम्ही घेणार आहोत ते तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.